नमस्कार. <clears throat> लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचा हप्ता जो मिळणार होता तो कधीपासून मिळणार? लाडक्या बहिणीला आता 2100 रुपये जे मिळणार आहेत ते कधीपासून मिळणार आहेत? लाडक्या बहिणीला जे आश्वासन सरकारनं दिलं होतं निवडणुकीच्या दरम्यानमध्ये की तुम्हाला आम्ही 2100 रुपये हप्ता करू, येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्याचं अंमलबजावणी होईल असं सरकारनं जाहीर केलं होतं. परंतु आजच्या पूर्ण अधिवेशनामधील जे अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यामध्ये कुठेही अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणीला 2100 करू असा उल्लेख केला नाही. तर ते लाडक्या बहिणीला 2100 कधीपासून मिळणार आहेत ह्याचीच अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आज devendra fadnavis यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे कधीपासून देणार आहेत? त्यावेळेस devendra fadnavis यांनी असं उत्तर दिलं, ज्यावेळेस बी आम्ही लाडक्या बहिणीला पैसे देण्याचा विचार करू त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा सांगू की आम्ही पैसे कधी देणार. हां, एवढं मात्र निश्चित आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस तुम्हाला 2100 रुपये द्यायची घोषणा करू त्यावेळेस तुम्हाला ह्या बाबतची माहिती तुम्हाला 100% आम्ही दिली जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य करून आज सरकारने वेळ मारून नेलेली आहे. परंतु अशी वेळ मारून नेऊन लाडक्या बहिणीला आश्वासन देऊन लाडक्या बहिणीला असं सांगितलं होतं की तुम्हाला पूर्णपणे आम्ही सरकार आमचं आल्या आल्या तुम्हाला 2100 रुपये हप्ता करू. तुमचे लाडके भाऊ devendra fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता आम्ही देऊ, परंतु त्या आश्वासनापासून त्यांनी घुमजाव केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आता असं सांगितलं आहे की 1500 रुपये नियमित मिळत जातील आणि ज्या दिवशी आम्हाला वाटेल की आता 2100 रुपये करायचे त्या दिवशी आम्ही नक्की करू, असं devendra fadnavis यांनी आज विधानसभेमध्ये ज्या काही गोष्टी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्या झाल्या त्याच्यामधील गोष्टी अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडला, त्याच्यानंतर त्यांनी असे आश्वासन दिलं. परंतु अशा पोकळ आश्वासनानं लाडक्या बहिणीचं भलं होणार आहे का? तर नाही. लाडक्या बहिणीला ज्या अपेक्षा आणि आकांक्षानं निवडून आले, ज्या लाडक्या बहिणीच्या जीवावर तुम्ही निवडून आलात, लाडक्या बहिणीनं भरभरून मतं दिले म्हणून तुम्ही निवडून आलात, प्रत्येक लाडक्या बहिणीनं आपल्या घरच्यांचं न ऐकता हो मी तुम्हालाच मतदान करणार आहे म्हणून BJPला मतदान केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान केलं, एकनाथ शिंदे गटाला मतदान केलं आणि त्याच्यामधून हे सरकार महायुतीचं तयार झालं. परंतु बऱ्याच गोष्टी. आता त्याच्यानंतर पंकजा मुंडे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की पंकजाताई, तुम्ही आज अर्थसंकल्पी अजितदादानं मांडला आहे, त्याच्यामध्ये 1500 रुपयेच देण्याचं घोषित केलं, 2100 रुपये देणार होते, त्याचं काय झालं? तर पंकजाताई असं म्हणाल्या की विरोधकांनी 1500 तरी कुठं दिले, आम्ही ते 1500 तरी देत आहेत. मग ह्याचा अर्थ सरकार वेळ काढूपणा करतंय का? सरकारमध्ये आता आर्थिक टंचाई जाणवत आहे का? कारण नुसत्याच घोषणा केल्या आहेत आज. घरकुलामध्ये 50,000 वाढ, बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्हाला कृषी व नाना कृषी संजीवनीमध्ये तुम्हाला हे देऊ ते देऊ, परंतु आता जे चाललेलं प्रकरण आहे त्याच्यामध्ये 2100 रुपये देण्याचा वायदा केलेला असून परंतु अद्याप देखील त्या 2100चा कुठंतरी वायदा पूर्ण केला नाही असं दिसतंय. लाडक्या बहिणींनी ज्यावेळेस devendra फडणवीस यांना मतदान केलं होतं, devendra फडणवीस यांच्या फोटोकडे बघून मतदान केलं होतं, devendra फडणवीस येणाऱ्या भावी चेहरा म्हणून मतदान केलं होतं, परंतु devendra फडणवीस कर्जमाफी असेल, लाडकी बहिणीची योजना असेल, ह्याच्यावर वेळ काढूपणा करत आहेत. त्याच्यामध्ये वेळ काढूपणा करून कर्जमाफीला तसेच बाकीच्या इतर गोष्टीला आपण वेळ काढूपणा केल्यावर लाडक्या बहिणीला 1500वरच भागवायचं असा त्यांचा विचार आहे. तसेच निराधार महिलेला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही निराधार महिलेसाठी पूर्णपणे बजेटमध्ये 2100 रुपये हप्ता करणार आहोत. म्हणजे महिन्याला 2100 रुपये निराधारला सध्या करायचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु ते देखील कुठं पूर्ण झालेलं नाही. ज्यावेळेस निवडणुकीचा काळ होता, कुठं चष्म्यासाठी काठीसाठी निराधार महिलेला 3000 रुपये दिले. हां, ज्या महिलेंना चारचाकी गाडी होती, ज्यांच्याकडे काही पण होतं, त्या लोकांना सध्या ह्या सरकारनं निवडून येण्यासाठी डायरेक्ट 2-2 महिन्याचे ॲडिशनल हप्ते खात्यावर क्रेडिट केले. पण आता मार्च आणि एप्रिलचा संकट हप्ता क्रेडिट करू म्हणणारे सरकार आता वेळ काढूपणा करते. आधी तटकरेंना माहिती दिली आहे की 15 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर तुमची 1500 रुपयाची रक्कम मार्चमधली क्रेडिट होईल, परंतु अद्याप देखील 1500 रुपयाचा राहिलेला हप्ता कोणाच्याही खात्यावर क्रेडिट झालेला नाही. भविष्यात तो क्रेडिट झाल्यावर आपण लगेच नवीन एक व्हिडिओ बनवून आपल्याला अपडेट देऊ. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.